मित्रांनो, आता आपण बघतोय गटपास नंदी आणि सेमीसाठी पात्र आहे आपला मथुर एक हजार एक. नक्कीच अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी पळाली. आपला दशम हिंदी केसरी बकासूर आणि बिनजोडचा बादशाह, तसेच ट्रिपल हिंदी केसरी भारत केसरी मथुर एक हजार एक पळाला आणि एक चांगला स्पीड लागला गाडीला. मथुर देखील सेमीसाठी सज्ज, सेमीला नक्कीच चांगला जोर लावताना आपल्याला बघायला भेटेल. आत्ता पण मस्त पळाली गाडी, साईडला गाडी होती त्याच्यामुळे आणखी जास्त स्पीड लागला आणि चांगलं वाटलं. नेहमीप्रमाणे आपलं विशालदा आणि सगळे नियोजन करते असतानाच हे आज पण संपूर्ण मथुर फॅन्स तसेच नियोजन करते आज आहेत. बघू शकता मन्या शेट गटपास झालेला आहे आणि इकडे गवली शेटचा ओम देखील आहे. एक चांगली गाडी पळाली आणि नक्कीच पडली, म्हणजे गा चांगली गाडी पळाली. आणि इथं शेट आहे, शेटच्या बोलू. भाऊस पण इकडे कोपच्यान घुसलेला आहे, काढलं बा बाईला. बाई काय बोलतं आज मन्या भाई आणि ओम गटपास झाला, एक फरकान झाला आणि एक चांगली गाडी पळाली, काय सांगशील?
बाराव्या गटामध्ये होती आणि पाचव्या पाठीमध्ये होती. मस्त गाडीला स्पीड लागली.
आज एकवीरा देवीचं मंदिर, मंदिराच्या पायथ्यालागतच मैदान होतं आणि मैदान पण एक छान असं भरवलेलं आहे. काय सांगशील, गुलाल घ्या घेण्याचा प्रयत्न असेल का?
हा, शंभर टक्के.
मन्या भाईकडे बघताना काय वाटतं, आज चांगला स्पीड लागला?
हा, मस्त स्पीड लागला गाडीला आज. मस्त स्पीड.
ही गाडी पळालेली का अगोदर कधी?
बिनजोडला पळाले मुंबई.
बिनजोडला पळायची मुंबईमध्ये. आणि नक्कीच आता गवली शेटचा ओम पण मस्त पळाला, काय सांगशील?
मस्त.
चांगलं पळाला ना दादा, शुभेच्छा तुम्हाला. आता सेमी काढायचे नंतर गुलालच आपल्याला घेऊन जायचं आहे. नक्कीच एकवीरा आईचरणी गुलाल असेल, कारण का एक एकविरेचं मैदान आणि त्याच मैदानामध्ये चांगल्या फरकात गाडी गटपास झालेली आहे ओमची आणि मण्याबाईची. तर समोरच बघताय तुफान वेगाचा बादशाह गुड्डू शेठ पटेल तलोजा यांचा तुफान वेगाचा बादशाह आपण बघतोय. विमान आले सेवन सिक्स डबल सेवन आणि नक्कीच गटपास झाले. मला तर वाटतं अठरावा गट होता ना, सॉरी चौदावा गट होता आणि सोबत आपला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर होता. चांगली गाडी पळाली आणि फरकाने गटपास झाली. गटाची व्हिडिओ पण टाकलेली आणि जल्लोष पण टाकले. आदनान शेठ आहे. शेठ नमस्कार, कसं काय आजचं नियोजन वगैरे कसं काय केलं?
आजचं नियोजन जरा चांगला झाला आपला आणि गटपास झाले.
हम्म हम्म मैदानाकडे बघता काय वाटतं, कसं काय मैदान वगैरे?
मैदान लय चांगला आहे आणि छान वाटलं मला मैदान.
हम्म सिकंदर सोबत पैरा कसा काय जुळून आला तुमचा?
सिकंदर बरोबर आमचा त्यांचा लय कॉन्टॅक्ट आहे सचिन शेटशी आणि ते सारखं आमचं कॉन्टॅक्ट कधी पण असते.
हम्म
ते आम्हाला रायफल बी द्यायला तयार आहेत आणि सिकंदर बी द्यायला कधी पण तयार होते ते आम्हाला.
रायफलची आणि विमानची गाडी पण एकदम तुफान वेगाने पळेल, कारण का दोन्ही चांगले.
हा, ती मुंबईला पण गाडी पळणार होती, ते काहीच कारण ती आम्ही दुसऱ्या कोणाला पैरा दिला तर याच्यामुळे आमची ती गाडी काही पळाली नाही.
हम्म मला तर वाटतं घाटावरती पहिलाच गटपास असेल ना,
हा, घाटावर पहिलाच पास आहे.
आणि त्याच्यानंतर जो पोरांनी जल्लोष केला त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण का एक वेगळीच खुशी त्यांच्या चेहऱ्यावरती बघायला भेटली. जी शांत बसणारी होती ती पण कुठेतरी उड्या मारत होती.
ते असं झालं का आता कसा पहिल्यांदा बैल आपला गटाला आले, पोरांना जरासा आनंद होते का आपला बैल मुंबईवरनं घाटावर पळायला आले, त्यानंतर पूर्ण होतच ना.
हम्म बरोबर आहे. हम्म चालेल. आणि आज एक चांगला स्पीड लागला. आता तीन फेरं पळायचे आहेत. आता सेमीच्या चिठ्ठ्या पण थोड्या वेळाने निघणार आहेत. काय वाटतं आज गुलाल घेऊन जाल का तुम्ही?
शंभर टक्के.
शंभर टक्के म्हणजे बघा असा आत्मविश्वास पाहिजे. चालेल मित्रांनो, बाकी मोठी बाईट थोड्या वेळानंतर येणार आहे. मित्रांनो तेहतीस मध्ये आपली गाडी पळाली, हारणा होता आणि गरुडा होता. गट पास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र आहेत. सगळी जण मंडळी आपली आहेत. हा तेहतीस मध्ये इकडे हरण्या आणि गरुडा आहे. शेठ नमस्कार. दादा, कसं काय आज गाडी आपली मुंबईची घरची गाडी पलवली आणि चांगला स्पीड लागला गाडीला, काय बोलाल?
आमची गाडी पहिले तर बोलत ही पूर्ण गाडी वीर फार्म हाऊस वाजे बनवलेली आहे ही गाडी आहे पूर्ण. आणि आम्ही किती दिवस आई गाव अनुमाता प्रसन्न कला सुयोग सुभाष म्हात्रे दापोली पारगाव या नावात आम्ही या नावानंच गाडी पलवतो आणि कितीच आम्हाला खूप यश मिळालं आणि आज आम्ही त्याच नावात इथं सुद्धा आम्ही नाव नोंदवलंय.
पंधरा गुलाला मी बिंजोरला घेतलं न हरता.
आणि बिंजोरला पंधरा गुलाला घेतली होती. आणि आज
नक्कीच दादा, आपण बघतो की बिंजोडला, मुंबई बिंजोडला ना आपल्या या जोडीचा वेगळाच धाक आहे. हरण्याचं सांगायचं झालं तर अगोदरपासून टॉपला आणि आपला दुसरा नंदी पण गरुडा, गरुडा पण ही घरची गाडी पण आपण बरेच वेळ पलताना बघितलेली. आज कसं काय ठरवलं तुम्ही की घरचीच गाडी पलवायची?
आज आम्ही ओल्याच्या मैदानाला आमच्या दोन गाड्या जिंकल्या, तिथं आम्ही नियोजन केलं होतं का आम्ही आठ तारखेला एकविराला मैदानाला जायचं आणि त्या दिवशी आम्ही नावनोंदणी केली होती. आणि आम्ही नावनोंदणी केली होती रानुमाता प्रसन्न सुयोग सुभाष म्हात्रे दापोली पारगाव याच नावाने पलवली आणि आम्हाला आज तेहतीसव्या गटात यश मिळालं.
दादा समोर जे आपल्या एकवीरा आईचं मंदिर आहे आणि खरोखर बरीचशी आता नंदी घरी पण जायला निघाले, दर्शन घेऊन निघाले, पण आपल्याला अजून थोडा वेळ थांबायचा आहे, अजून सेमी पळायची, फायनल जर गुलाल भेटला तर काय आनंद असेल. या आईच्या चरणी आपण आलोय आणि चांगले चांगले शर्यती खेळतोय.
आमचं बिंजोडला खूप स्वप्न पूर्ण झाले आहेत आणि आम्हाला गटामध्ये सात गटामध्ये आम्हाला पाहिजे तेवढं यश भेटलं नाही आणि आज आमचं खूप स्वप्न आहे का आम्ही गुलाल फायनलमध्ये जाऊ.
नक्की दादा, फायनल किंवा सेमी पास झाल्याच्या नंतर येऊ, मस्त मोठी मुलाखत घेऊ. शुभेच्छा असतील सेमीसाठी, मस्त नियोजन करा आणि चांगली गाडी पळू द्या. ही ईश्वर चरण जय.
एकविरा माते की
मित्रांनो बघू शकता आपल्या सदतीस मध्ये एक चांगली लढत बघायला भेटली. दादा आहेत, हवेमुळे थोडासा आवाज हे होईल. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज एक चांगली गाडी पळाली सदा सदतीसव्या गटामध्ये, जरा सांगा ना कसं काय नियोजन झालं? सोन्यासोबत होतं ना?
सोन्यासोबत बा ॲक्च्युली नियोजन झालं होतं पिस्टन बरोबर, पिस्टनच्या पायाला लागल्यामुळं अं, सोन्यासोबत हाकललं.
हम्म हम्म दादा आपले कोणत्या नावाने गाडी पळतं?
भैरवनाथ प्रसन्न जेवरेवाडी मोवाड
नंदीचं नाव काय बोललं?
ठाणे लोणावळा एक्सप्रेस
हरण्या. ओके, लोणावळा एक्सप्रेस हरण्या. दादा एक चांगली गाडी पळाली आणि समोरचा नंदी पण म्हणजे आपला
नावातलं आहे.
सोन्या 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 पण एक चांगला पळवते आली घाटावरती, चांगले चांगले गुलाल करतात. आज पण एक चांग देवीचं मंदिर आपल्या घरचं मंदिर आणि या मंदिरामध्ये गटपास झाले शंभर टक्के.
हां, आमच्या गावचं मैदान आहे.
दादा कसं काय असेल गावच्या गावच्या मंदिरावरती म्हणजे देवीच्या मंदिरा मैदानावरती आपल्याला एक गटपास झाले, त्याच्यानंतर सेमीला पण हे करायचं आहे.
आईच्या आशीर्वादाने होईन सेमी पास.
नक्कीच दादा, पैरा पण चांगला आहे, नियोजन पण चांगले केले. कोणी नियोजन करून घडून आणले?
हा नियोजन मीच केलं स्वतः.
वा, म्हणजे एक आपला नंदी पण चांगला पळतोय बघा. आणि त्याच्यानंतर पिस्टन सोबत होतं, पिस्टन पण एक चांगला नंदी आहे, पण कुठेतरी पायाला दुखापत असल्याचे मुला हे नाही केले.
हम्म.
दादा आता गट किती असणार आहेत आताच?
गट चोपन्न गट आहेत आज इकडे.
ओके, चोपन्न गट म्हणजे थोड्या वेळानंतर लगेच चिट्ट्या पण निघतील.
हो, गट झाले की सेमी आहे.
दादा काय आनंद होता जेव्हा गटपास झाला?
आनंद भरपूर. त्यांनी आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी जाईन तिकडं त्या मैदानामध्ये गटपास सेमी फायनल पण राहतो. भरपूर ठिकाणी फायनलला राहिलेला आहे.
हम्म मस्त. म्हणजे बघा एक या ह्या म्हणजे गुलालाचा आनंदच काय वेगळा असं नाही का?
गुलालाचा आनंद वेगळा असतो, तो पैशामध्ये भेटत नाही.
कारण का शंभर टक्के. दादा आज घरचं मैदान आहे, काय अपेक्षा असतील?
आज गुलालात राहिली पाहिजे ही अपेक्षा आहे.
बस नक्कीच एकवीर आईचरणी प्रार्थना असेल की नक्कीच आपला सोन्या आणि हरण्या एक गुलालामध्ये राहावा. धन्यवाद दादा. मित्रांनो एकोणीसव्या गटात आपल्याला उस उसाटणीचा बिल्ला बघायला भेटला. एक चांगली लढत बघायला भेटली, मस्त अंतरात गाडी झाली. सोबत होता ओवलेचा काशी, सगळे नियोजन करतायत आणि एक नक्कीच आनंद वेगळाच असेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय सांगाल आज या एकवीर आईच्या चरणी चांगला एक मैदान आपल्याला बघायला भेटतं आणि या मैदानामध्ये आपला बिल्ला गटपास झालेला आहे, काय सांगाल?
खरंच आज खूप आनंद होता आम्हाला. आमची दुसरी फेरी आहे घाटाला, आमचा पिल्ला पळतोय. अं, एकदा वरती पळायला तिकडे घाटावर गटपात झालेला.
हम्म
अं, सेमीला थोड्या म्हणजे थोड्या अंतरात आपली गाडी पडलेली, पण आज खूप आनंद आला.
हम्म
एवढा आम्ही आनंद व्यक्त केला, असं वाटलं की आम्ही आज फायनल मारली म्हणून.
दादा नक्कीच या मैदानाची म्हणजे ना या मैदानामध्ये किती वेळ राहिलं ना तरी काय वाटत नाही, कारण का आपण जरी नंदींकडे बघितला आणि इकडे मंदिराकडे बघितलं तरी पण आपल्याला खूप चांगलं वाटतं की एक एका साईडला आपला महादेवाचा नंदी आहे आणि दुसऱ्या साईडला आई आहे, म्हणजे एक चांगलं चांगलं वाटत असतं. काय बोलाल?
खरंच खूप छान वाटतं. आता इथून बघितलं आपण तर आईचा मंदिर दिसतो आपल्याला, खूप स्वर्गवानी फिलिंग येते एकदम आपल्याला.
हां शंभर टक्के. आणि या मैदानामध्ये काय अपेक्षा असणार आहेत आज?
बघू आता, नक्कीच अपेक्षा तर खूप आहेत मनातल्या मनात. बघू, आईचा आशीर्वाद असला तर नक्कीच होणार, कारण आम्ही आता खूप अपेक्षा घेतल्या त्याच्याकडनं.
हम्म हम्म हम्म
आता आपला बिल्ला पण मस्त खूप कव्हर झालाय, खूप मेहनत घेतली आपण.
बरोबर दादा, मध्ये आपण बघितलं की बिल्लाला थोडंसं पैऱ्याला प्रॉब्लेम येत होता खूप.
खूप खूप म्हणजे एवढा प्रॉब्लेम येतात. आता आम्ही माणसं बघितल्यात जे आपल्या ताटात जेवतात ना, जेव्हा आपलं आपण बॅकफूटवर असतो ना, ते सुद्धा आपल्याला म्हणजे नाही बोलतात पैऱ्याला.
हम्म
पण हा लवकरच त्यांना पण दाखवेल की हा काय येतो. आणि निश्चित ना आपले बारा तेरा गुलाल लगातार मा- केले, पण काही कारणास्तव आपली एक गाडी पडली आपल्या अड्ड्यात दुसऱ्याच्या, तेव्हापासून आपला बैल थोडा बॅकफूट वरती गेला.
शंभर टक्के. हम्म हम्म शंभर टक्के लगातार तीन गुलाल झाले आणि त्याच्यानंतर आता आपण इथं हम्म
पण नक्कीच आता कमबॅक करतोय. आता तीन गुलाल झाले, त्यानंतर गाडी पडली. हा आता एक थोडी गेली थोडक्यात, पण आज गटपास झाला, आम्ही खूप आनंद व्यक्त केला, खूप छान वाटलं आम्हाला.
नक्कीच दादाशी बोलू. दादूस काय सांगशील आज सोबत होता काशी आणि काशीना बिल्ला चांगली गाडी पळाली, कसं वाटतं?
नाही, एकदम भारी गाडी पळाली.
हा
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आईच्या आशीर्वादाने आमची गाडी गुलालाच राहावी.
नक्की शंभर टक्के आईचा आशीर्वाद असेल तर काशी आणि बिल्ला शंभर टक्के गुलाला रावा.
मित्रांनो, आगर अलीचा सिक्स सेवन एट शंभू आपल्याला बघायला भेटतं. एक चांगली गाडी पळाली, एकोणतीसव्या गटामध्ये पळाली आणि नक्कीच सेमीसाठी पात्र झालेला आहे आपला शंभू. एक बघितलं आपण खूप वे वेगान वेगाने पळता आणि बऱ्याचशा अशा मोठ्या मोठ्या गाड्या आपण मारताना बघायला भेटलेल्या शंभूच्या. चांगली गाडी पळाली, शंभूला शुभेच्छा असतील. दादा यो कुठला? हिरा का सोबत पळायला ना?
देवघर.
ओके, देवगडचा हिरा. दादा, शंभूची आणि हिराची गाडी कशी पळाली?
चांगली पाहिली.
चांगली पळाली. बघून कसं वाटलं आज गट?
समाधान झालं.
नक्कीच आई एकविरा चरणी हा मैदान आहे आणि या मैदानामध्ये एक गटपास झाला, कुठेतरी सेमी झाली तर गुलालाचे मानकरी पण व्हावं पण. नक्कीच आज शुभेच्छा असतील तुम्हाला. गा दोन्ही नंदी पण चांगले दिसतात. शेठ नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, गणेश लक्ष्मण देशमुख.
दादा, गाडी आजची बघता काय वाटलं तुम्हाला?
आजची गाडी आमची खूप अं, सुंदर पळाली.
हम्म
आतापर्यंत आम्हाला बैल नव्हता पुरत, पण बैल लागल्यामुळे आज गाडी पण पहि- पहिलीच वेळ गटाला खेळायला आणि गटपास झाली गाडी.
हां वा. दादा, शंभूबद्दल काय सांगाल? कारण का शंभूचा पण स्पीड बघता.
शंभूचा पण खूप चांगला स्पीड आहे, तो तर बिनजोडचा आहे भाषा, पण आमचा बैल आज पहिल्यांदाच गटात पळालाय, पण चांगला पळालाय.
हम्म बरोबर, मस्त. कुठनं आले बोलले तुम्ही दादा?
आम्ही इथलेच आहेत, इथलेच एकवीरा देवीचे मुख्य पुजारी.
इथलेच का? म्हणजे दादा घरचा मैदान आणि घरच्या मैदानात वा अरे वा, एक नंबर.
घरचा मैदान आणि घरचीच गाडी,
दादा गुलाल भेटावं ही शंभर टक्के इच्छा पूर्ण व्हावी तुमची.
हीच इच्छा होती फक्त. हो.
धन्यवाद दादा. बघा मित्रांनो, घरचा नंदी आहे, अग्रेसिव्ह आहे आणि इकडे आपला शंभू आहे. मित्रांनो, मुंबई बिंजोड असो किंवा घाट असो, आपल्याला नेहमी बघायला भेटतं नारायण शेठ डामशे यांचा पुष्पा, एक तुफान वेगाचा नंदी समोर आहे तुमच्या आणि घाटावरती असं कुठलंच मैदान नाही की तिथे गटपास नाही. प्रत्येक मैदानात गटपास, सेमीपास आणि गुलालासाठी मानकरी असतोच. दा दादूस ओके. मित्रांनो बघा, फिटनेस एकदम कडक आहे. दादाशी बोलू एक मिनटं, क कसं काय नियोजन केलं आणि पैराला वगैरे कोण होता. मित्रांनो, मागचे थोडासा ओळखला नव्हता पण आता दादाशी बोलू. दादा राहू दे राहू दे, काय टेन्शन नाही. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव प्रतीक पाटील.
दादा काय सांगाल पुष्पाबद्दल? एक चांगली गाडी पळाली आणि गटपास झाल्या.
चांगले
कोण होता पायऱ्याला?
सुंदर होता.
कोणता?
आपला पनवेलचा, चिचपाड पनवेलचा.
आतिश पाटील, चिंचपाडा पनवेलचा सुंदर. म्हणजे एक चांगली गाडी पळाली. काय सांगाल आजच्या गाडीबद्दल? स्पीड कसा लागला?
अं, एक नंबर पीठ लागला खालून टॉप टू एंड गाडी एक नंबरवर आली.
वा मस्त. आणि सेमीसाठी दादा एक चांगलं मैदान आहे, मैदानाबद्दल काय सांगाल?
मस्त मैदान आहे, पाठी पण चांगली आहे बैलांना पळासाठी, सावली पण आहे, जास्त ऊन पण नाही.
हम्म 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 आज काय अपेक्षा असेल?
एक नंबर पाठी आज नंबर.
<laughs> नक्की शुभेच्छा शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, बिग शॉट लक्ष बघू शकता आपण आणि इकडं शिवराज आहे सतराव्या गटामध्ये. ओके मित्रांनो, इकडे बिग शॉट लक्ष भिवंडीचा आहे आणि इकडं शिवराज आहे. आता आपण थोडीशी माहिती घेणार आहोत दादांकडनं. गटपास झाले, सेमीसाठी पात्र आहेत. नक्कीच एक चांगलं मैदान आहे आणि चांगल्या मैदानामध्ये चांगलं नियोजन केलं आणि गटपास भेट गटपास केलेला आहे. दादाशी जरा बोलू. दादूस नमस्कार. असं आहे हो यो बघ इकडे यो यो उचलील ना बाई, काय विषय नाही. बाकी एकदम सगळं गोरं दिसतं ना का. दादा नमस्कार.
बोला, कोण बोलतोय?
ना भाऊ बोला.
ना दादा तूच बोल, तूच बोल. अं, दादा नाव काय तुझा?
अं, माझं नाव कृष्णा पाटील.
हा, आणि दादा आज अं, आपला अं, लक्षा आणि शिवराज चांगली गाडी पळाली, कोणी नियोजन केलं?
हा निवेदन निवेदनचा बादशाह बोलला तर हा विजय आणि ऋतिक आणि हे भाऊ आणि या भाऊंचा रिक्षाट लक्ष.
हा ओके असा
आमचा कालच नियोजन झाला संध्याकाळी चार वाजता का ब- भाऊंना फोन केला का भाऊ आपल्याला जायचे, तर भाऊ बोलताना आता पावती वगैरे भेटेन का?
हम्म हम्म हम्म
तर मी बोललो का तुम्ही कशाला टेन्शन घेता, पावती भेटून जाईन आपल्याला.
हम्म हा
तर पाच वाजता काल आम्ही पावती भरली तिथली आणि लगेच सातला बाईला भरली आणि अं, लोणावळ्यामध्ये वस्ती केली.
हा मस्त. दादा एकविरेला आपण नेहमी येत असतो, एक वेगळीच हाऊस मनामध्ये असते. आज पण म्हणजे बघा समोर आपल्याला आई दिसते, इकडे महादेवाचं नंदी दिसतात, एक वेगळीच मनामध्ये ऊर्जा निर्माण झालेली आहे. त्याच्यानं आपला नंदी गटपास पण झाला, काय खुशी होती.
अहो आता आईची आपली यात्रा होती, दोन दिवस आम्ही होतो इथे वस्तीला आणि डबल आम्हाला योग मिळाला, आईचा दर्शन पण घ्यायचा आणि बैलांना पण आम्ही दर्शन दिला आणि आईच्या कृपेने आज गटपास बी झाला.
हा हा वा मस्त मस्त. दादा आज काय अपेक्षा असणार आहे?
काय ना अपेक्षा तर आम्ही एकदा भिवंडीला गटाचा मैदान झाला तिथं पण आम्ही गटपास झालो, पण लोबी गाडी बाद दिली आमची.
हा मस्त. हम्म हम्म
आणि आज यो दुसरं वेळ म्हणजे गटाला आणायचा, आज पण गटपास झाला. अजून काय अपेक्षा करायची आपण, आपण छोटे मालक आहोत, अजून एवढं मोठं बी नाही झाली आपली बैल.
मस्त, बरोबर आहे. काही टेन्शन ना दादा, गटपास करणं म्हणजे खाऊ गोष्ट नाही. आपण बिनजोडला एकच गाडी हरवता, इथं सात सात आठ आठ गाड्यामध्ये एक नंबर आपण गेले, मोठी गोष्ट आहे ती.
हा ना, नक्कीच नक्कीच.
शंभर टक्के दादा गुलालासाठी आज तुम्हाला ना जाम शुभेच्छा असतील, कारण का आम्हाला वाटतं की एखादा आपला नव तरुण गाडा मालक किंवा नवनवीन नंदी उजेडात यावे, कुठं ना कुठेतरी त्यांना बघून इतर नंदींना पण इतर मालकांना पण एक मनामध्ये आशा निर्माण व्हावी.
आज
आता बघा बरते बरेचसे मैदानामध्ये तेच तेच नंदी गुलाला राहतात, पण आज आपला राहिला तर आपल्याला एक वेगळीच खुशी असेल नाही का?
हा तो तर विषय आहेच. आणि तेच आपण आता तुम्ही कसं बोलले का तेच तेच नंदी गुलालात असतात, पण एखादा मोठा बैल असला किंवा मोठा मालक असला बैलाचा मग तो मोठाच पायऱ्या करतो.
हम्म हम्म बरोबर,
आणि आपल्यासारखे छोटे बैलांना एवढं पैरे म्हणजे टॉपचे पैरे भेटत ना, त्यांचा बैल पण टॉपचा असते आणि पायऱ्या पण टॉपचा असते.
एक नंबर. हा
आता काही कितीच दोन तीन गाड्या मी बघितल्या तर त्यांच्या गटाला कोणी गाडीच नाही हकलली असं.
बरोबर. चालेल चालेल दादा, शुभेच्छा असेल. आज गुलाल दिला ना मस्त, आपण कडक मुलाखत घेऊ संध्याकाळची.
दादा आणखीन एक, आज हा माझा मित्र त्याची परीक्षा सोडून आले तो अ, या अ, क- शर्यतींसाठी, कारण अ, मोठ्या गोष्टीचा टॅग टॅग केला त्याने.
हा हा अरे वा. नाही काय ना दादा, बाई परीक्षा परत पेपर दे, काय तर कुठेतरी टीचरला सांग बाई, बरं कुठेतरी आज आमच्या बैल ना
परीक्षा चालू असून पण तो परीक्षा तो बोलला काहीतरी केटेला केटेला बोलला तो.
हा के टी म्हणजे कुठेतरी बाई शिकायचा, नाद करायचा, टेन्शन घ्यायचा ना बाई. मस्त.
अ, मित्रांनो, समोरच बघताय साहिल फुलोरे प्रतिष्ठान अ, बबलू शेठ यांचा अ, हारण्या सिक्स डबल टू मैदानामध्ये आलेला होता आणि आपण एक चांगली तिसऱ्या गटामध्ये अ, लढ सॉरी तिसरा गट बघितला. एकटीच गाडी पळाली आणि गटपास झाली. गटपासाच्या नंतर अ, सेमीसाठी पात्र आहे आपला सिक्स डबल टू हारण्या. तर अ, एक पहिल्यांदाच गाडी पळताना बघायला भेटली आणि पहिल्यांदाच अ, चांगली चांगला स्पीड लागला. आज जी सेमीला लढत होईल ना, बघण्यासारखी होईल, कारण का शंभर टक्के चांगला स्पीड लागला आणि एक मोठा मोठा मैदान आईच्या चरणी असलेला आणि या या मैदानामध्ये चांगला स्पीड लावला आपल्या हरण्याने. तर अ, नियोजन करते बबलू शेठ वगैरे आहेत, तर अ, शुभेच्छा देऊया. सेमीसाठी सज्ज आहे आपला हरण्या. अ, मित्रांनो, समोरच बघता आपला अ, दशम हिंदी केसरी बक्याडॉन मैदानामध्ये आहे आणि नक्कीच एक गट पळाला आणि गटामध्ये आपला अ, हा- मथुर एक हजार एक बिंजोडचा बादशाह मथुर आणि तसेच घाटाचा राजा म्हणजे आपला बक्याडॉन बक्याडॉन आणि मथुर एक चांगली गाडी पळाली आणि सत्तावीसव्या गटामध्ये गटपास झाला. सेमीसाठी पात्र आहे आणि शुभेच्छा असतील. आता आपण अ, सेमीची आलेली नंदी दाखवली आहेत, तर भेटूया नंतर.